मंडळी, आज आपण मेथीचे मुटके कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मेथीपासून बनणारे हे मुटके चवीला अप्रतिम लागतात. अगदी हलके फुलके असे हे मुटके होतात. हे बघा, अगदी हलके असे हे मुटके झालेले आहेत. अगदी कमी तेलात होणारे हे मुटके लहान मुलं सुद्धा आवडीनं खातात. महाराष्ट्रीयन स्टार्टर म्हणून हा पदार्थ तुम्ही करू शकता. चला मग recipe ला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता मुटके करण्यासाठी आपल्याला हरभरा डाळ लागणार आहे. ही एक वाटी हरभरा डाळ आहे, ती मी रात्रभर भिजवत ठेवली किंवा 5-6 तास भिजवली तरी चालेल. आता ते निथळून घेऊया. आता डाळ निथळेपर्यंत आपण एक मसाला करू. इथं मी अख्खे धणे घेतलेले आहेत. एक अर्धा चमचा अख्खे धणे, एक अर्धा चमचा अख्खे जिरे घ्यायचे. धनेपूड जिरेपूड वापरण्यापेक्षा हे असे अख्खे धणे आणि जिरे वापरल्याने चवीत फरक पडतो. आता यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातल्यात. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच अर्धा इंच आले घातले. ह्याची आपल्याला मिक्सरमधनं पेस्ट करायची आहे. अगदी बारीक पेस्ट करायची नाही, थोडं आबडचबडच ठेवायचं. धणे आणि जिरे खाताना दाताखाली आले की त्याची चव छान लागते. आता त्याच भांड्यामध्ये आपण जी डाळ निथळत घातली होती ती थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतली. डाळ निथळल्यावर जे पाणी होतं त्यातलंच थोडंसं पाणी घेऊन मी ही डाळ बारीक केली आहे. आणि जास्त पण घालू नका बरं का. हे बघा, अशी आपली डाळ वाटली गेली पाहिजे. आपण वाटली डाळीला जशी डाळ वाटतो तशी. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपण जी मिरची, धणे, जिरे, आल्याची पेस्ट केलेली आहे ती घालायची. एक अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा, म्हणजे छान चटपटीतपणा येतो. आणि हिंग घालायचं. इथं हिंग मी पाव चमचा घेतलेला आहे. हिंग जरा जास्त घाला, कारण डाळ पचायला जड असती, त्यामुळे हिंगाचे प्रमाण जास्त हवे. तसेच अर्धा चमचा हळद घातली. त्यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेली मेथी साधारण 3 वाट्या घातलेली आहे. मेथी मी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करू. जितकी जास्त यामध्ये मेथी बसेल तेवढी तुम्ही घालू शकता. हे बघा, मिश्रण चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याचे मुटके करू. अशा पद्धतीने मुठीमध्ये वळून हे मुटके करायचे असतात. ह्यामध्ये मी पाणी अजिबात घातलेलं नाहीये. ओल्या हरभरा डाळीमध्ये जेवढी मेथी बसेल तितपत मेथी घालून हे मिश्रण मी केले. साधारण भजीचं मिश्रण असतं त्याच्यापेक्षा जरा दाटसर हे मिश्रण आहे. आता असेच मी इतर मुटकेही वळून घेते. आता बऱ्याच वेळा मुटके करताना आपण डाळीचं पीठ वापरतो बघ, पण त्यामुळे मुटके हलके होत नाही. मग त्यासाठी आपल्याला त्यात सोडा घालावा लागतो. पण अशा पद्धतीनं जर तुम्ही मुटके करून बघितले ना तर मुटके अगदी हलके होतात.
आता आपल्याला हे मुटके वाफवायचेत. स्टीमरमध्ये मी खालच्या भांड्यात पाणी गरम केलं, वरच्या भांड्यात तेल लावून हे मुटके ठेवले आणि 15 मिनिटांकरता एक छान वाफ घेतलेली आहे. 15 मिनिटं झालेली आहेत आणि बघा मुटके छान वाफवून झालेले आहेत. अगदी आतपर्यंत हे मुटके व्यवस्थित वाफवून झालेले आहेत. त्याचा रंग अगदी पूर्ण बदलतो आणि त्याच्यामध्ये आपण सुरी टोचून बघितली तर सुरीला पीठ लागत नाही, म्हणजे समजायचे की मुटके वाफवलेले आहे. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आणि त्यामध्ये मी एक मोठा चमचा तीळ घातलेला आहे. तीळ चांगले कुरकुरीत करून घ्यायचेत आपल्याला, त्यामुळे मुटके खाताना तिळाचा कुरकुरीतपणा लागतो आणि मुटके छान लागतात. तसंच थोडासा कढीपत्ता घातला. गॅस बारीक करायचा आणि तिळाचा रंग बदलला, ते छान कुरकुरीत झाले की यामध्ये एक एक करून आपण मुटके घालूया. आता हे मुटके आपण टॉस करून घेऊया किंवा व्यवस्थित आपण हे मुटके परतून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटांकरता आपल्याला हे मुटके परतून घ्यायचे. फक्त त्याला तिळाचं छान कोटिंग बसेपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं. चला, हे मुटके खायला तयार आहेत. गरमागरम हे मुटके सॉस बरोबर, आंबट गोड चिंचेच्या चटणी बरोबर मस्त लागतात. कधी कोण पाहुणे आले, काही पार्टी असेल तर महाराष्ट्रीयन स्टार्टर म्हणून तुम्ही हा पदार्थ करू शकता. वाफवलेले हे मुटके करून ठेवले आणि ऐनवेळी जरी असे हे शालो फ्राय केले तरी चालतात. कमी तेल वापरून केलेले पौष्टिक तरीही चविष्ट असे हे मुटके आहेत. मग मंडळी, कशी वाटली ही recipe? मस्त आहे ना? आणि आता तर मेथी भरपूर प्रमाणात ताजी अशी मिळत आहे, तेव्हा ही recipe नक्की करून बघा. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त recipe बरोबर जुन्या पारंपरिक recipe योग्य प्रमाण आणि भरपूर टिप्ससह सोप्या पद्धतीने कसे करायचे हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा मस्त मस्त recipe च्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.